Jeev Majha Guntala या मालिकेतून घराघरात पोचलेली ऑनस्क्रीन जोडी म्हणजे अभिनेत्री Yogita Chavan आणि सौरभ चौगुलेने मालिकेनंतर खऱ्या आयुष्यातही लग्नगाठ बांधली. 3 मार्च 2024ला त्यांनी थाटामाटात लग्न केलं. मात्र लग्नाच्या 1.5 वर्षानंतरच दोघंही वेगळे झाल्याची चर्चा रंगली आहे. चर्चेचं कारण म्हणजे दोघांनी सोशल मीडियावर एकमेकांना अनफॉलो केलंय. शिवाय लग्नाचे फोटोजही त्यांच्या अकाउंटवरून डिलीट करण्यात आलेत. चर्चेला सुरुवात झाली ती दिवाळीमधून. सौरभ आणि योगिताने दिवाळी वेगवेगळी साजरी केली. एकमेकांसोबतचे फोटोज त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर चाहत्यांना दिसले नाहीत. त्यामुळे चर्चेला खरी सुरुवात झाली. याबद्दल विचारल्यावर योगिताने बोलणं टाळलंय. तर Jeev Majha Guntala मालिकेतील सौरभ योगिताची केमिस्ट्री सर्वांनाच आवडली. सोशल मीडियावर एकत्र रील्सही बनवायचे. अखेर सौरभने स्वतः योगिताला प्रपोज केलं. याबद्दल त्या दोघांनीही राजश्री मराठीच्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत सांगितलं होतं. मालिकेदरम्यान सेटवर एकत्र वेळ घालवल्यावर एकमेकांचा स्वभाव आवडू लागला आणि मग त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. लग्न ठरल्यावर सौरभने योगिताला यॉटवर प्रपोजही केलं होतं. या ड्रीमी प्रपोजलबद्दल योगिताने मुलाखतीत सांगितलं. इतकं सगळं छान असताना त्यांच्यात दुरावा येण्याचं कारण काय, असाही प्रश्न चाहत्यांना पडलाय. अंतरा मल्हार या त्यांच्या मालिकेतल्या नावांवरून त्यांचे चाहते सोशल मीडियावर कमेंट्स करतायत. योगिता किंवा सौरभ दोघांपैकी कोणीही यावर ऑफिशियल स्टेटमेंट दिलं नाहीये, पण सोशल मीडियावर या गोष्टी स्पष्ट झाल्याचं म्हटलं जातंय. तुमचं या सगळ्यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.